आणि मग दुरावा जर नाही ठेवला तर कधी कधी दोस्ती करावीच लागती. राजकारणात कोणीच कोणाचा कायमचा शत्रू नाही, कोणीच कायमचा मित्र बी नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. कधी मी लय पाहिले, खून झालेले पाहिले म्या, टोपे आणि विलासराव खून झालेले पाहिले म्या. कडक राजकारण एकमेकाच्या विरुद्ध, काळे कोले पाहिलेत म्या. त्यावर डोळे झिजून जायले भाऊ भाऊ, मनावर परिणाम होत नाही. आणि त्यामुळे आता सरकार आपलंय असं वाटतं की खेळ जमला सगळ्याचा. झेडपी म्हणजे एक हाती मारणार आहे आपण, पंचायत समिती एक हाती मारणार आहे असं नाहीये. इथं पठारे भाऊ असे असे माणसं उभे केले आम्ही, कधी कधी आंधळे केले तरी आले निवडून, बघ कधी कधी बहिरे उभे केले तरी आले निवडून. काय तर रामलाल दोन्ही कानान शंभर टक्के बाहेर आहे, त्याला आता दुसऱ्यानं खुणवलं बाऊट म्हणून, आणि झेडपी निवडून आला आणि सदाशिव सभापती विरोधात निवडून आला. आणि निवडून आल्याच्या नंतर टर्म संपल्याच्या नंतर त्याजवळ बिचाराजवळ काही नाही, आम्ही वर्गणी करून त्याला घराला पाहिजे, बरोबर ना रे? घराला पाहिजे. ऑपरेशन झालं, पाय मोडला, त्याला यान पैसे दिले. कुमाराचं पोरग पंचायत समिती सभापती केलं आहे का ते? अवे अजूनही शेकड्याचे पैसे भाऊ, आता काय करा, तरी दोनदा शेकडा मी मिटवला. सारे कार्यकर्ते जमा होते, दादा त्याची लई दैन चालली. म्हणलं मग एकदा मिटवावंच लागतं. पहिल्यांदा मिटवलं, म्हणलं भाऊ शेकड्यानं काढशील तर तोंड दाखवू नको. नाही म्हणे दादा आता नाही, भरून टाकले पैसे म्या. पुन्हा लोक आलेच माझ्याकडे कार्यकर्ते, संतूर लोकांनी ह्या की कुठे हा हे काय दादा एकदा एक बार म्हणलं आता काढशील का? नाही म्हणे काढले. अजून तिसरी बार चालूच माझ्या मागं टुमणे की शेवट बार एकदा, कारण सभापती केला. तर असे माणसं आपल्याकडे निवडून आले. तर मला सांगा, हे जिल्हा परिषदचे अध्यक्ष चहा आहे की तुझा लाल दिवा उभा आहे, लाल दिवा बघा राहतो तुमच्या गावात, अल्ला अध्यक्ष झाला इथं. हा आत्माराम उभा आहे, लहानपणी मी कटिंग करता, जिल्हा परिषदचा अध्यक्ष जे झाला तर काय बोला. तर ही अशी माणसं आमच्या गरीबाचा तालुका आहे, हा तुमच्यासारखा थोडा आहे. हा गरीबाची माणसं आहे ते. फकीरचंद उभा आहे, हॉटेलमध्ये चहा ऐकायचा. एक दिवशी त्या हॉटेलमध्ये गेलो, दादा काही परवडे ना, म्हणलं मग काहीतरी करा. मग म्हणलं राय बा पंचायत समितीला राहिला उभा, सभापती केला. तर मला सांगा, म्हणजे असे माणसं आमच्या तालुक्यातले गरीब माणसं आहे. पण आता काळ बदलला, गरीब हो
हे तर सभापती आहे, तुम्ही बाहेरून आणून आमदार केलं लोकांना.
आमदार बी झाला एक बार. नाही, माझ्याजवळ तर आमदारची फॅक्टरी आहे. तर मी हे सांगतो कशासाठी तुम्हाला की हे सांगत असताना त्याच्या पाठीमागची भावना अशी आहे, खुर्ची देते आली पण आहे का तू तोच तेच काम कर पैसे. त्याच्या पाठीमागची भावना अशी आहे की मागं झालं ते झालं, आता त्या भरोश्यावर बसू नका, आता तुम्हाला तयारी करावं लागेल. आणि आज तुम्हाला सूचना करतो, आज जाताना ज्याला जिल्हा परिषदला उभं राहायचं, ज्याला पंचायत समितीला उभं राहायचं, त्यांना स्वतःच्या हाताला चिठ्ठी लिहा, ह्या सर्कलचा मी आहे, मला झेडपीला उभं राहायची इच्छा आहे, ह्या सर्कलचा मी आहे, मला पंचायत समितीला उभं राहायची इच्छा आहे, ही चिठ्ठी लिहा. आता आम्ही कुठं नाव